काय प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग रिव्ह्यू ऐकत आहोत. तर प्रेक्षकांनो, दोघेही ईश्वरीच्या माहेरी जाण्यासाठी तयार झालेले असतात आणि जेव्हा अर्णव दोघंही घराच्या बाहेर येतात आणि अर्णव गाडीमध्ये बसतो आणि तेव्हा अर्णवला असं वाटतं की ईश्वरी पुढे बसेल, पण ईश्वरी मागच्या मागच्या सीटावर बसते. प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो की मिस इंदोर, गाडीमध्ये बसण्याचे काही इथिकेट्स असतात. ते म्हणते, काय इथिकेट्स काय? अर्णव म्हणतो, मॅनर्स. तो की कारमध्ये बसण्याचे काही मॅनर्स असतात आणि ते आपल्याला फॉलो करावेच लागतात. ते म्हणते की कारमध्ये बसायचे मॅनर्स असतात, बसायचं कसं याचे मॅनर्स असतात तुमच्याकडे, लोकांशी बोलायचं. आणि तेवढ्यात अर्णव म्हणतो की एक मिनिट, तुझी बडबड नको आहे, कळलं? मागे बसून आणि पुढे मी गाडी चालवणार की तुझं शॉपर्स नाही आहेत शॉपर. अर्णव म्हणतो, ड्रायव्हर ड्रायव्हर नाही आहे मी तुझा ड्रायव्हर. ईश्वरी म्हणते, मला ना इच्छा नाही आहे तुमच्या शेजारी बसायची. अर्णव आता ईश्वरी ऐकत नसते प्रेक्षकांनो, मग अर्णव काय करतो, पुढच्या सीटवरनं उठून मागच्या सीटवर तिच्या शेजारी जाऊन बसतो. अर्णव म्हणतो, गो ड्राईव्ह. ईश्वरी म्हणते, टू व्हीलर असते ना तर आरामात चालवली असते मी. ईश्वरी चिडते आणि प्रेक्षकांनो, ती बाहेर गाडीच्या बाहेर येऊन उभी राहते. अर्णव म्हणतो, माझ्याकडे जर टू व्हीलर असती ना तर आपण या फोर व्हीलरमध्ये गेलो नसतो. ईश्वरी म्हणते की मला तुमची आणि तुमच्या कारची जरूरत नाही आहे. किती गोड भांडतायत ना प्रेक्षकांनो हे बघा, <laughs> मज्जा येते हां, यांचं सीन बघायला फार मज्जा येते. ईश्वरी म्हणते, मी पायी जाईन. म्हणतो, ओके, मला काहीच प्रॉब्लेम नाही, एवढं डिस्टन्स आहे की तू पायी जाऊ शकतेस, चालणार असेल तर let's walk. ईश्वरी म्हणते की त्यापेक्षा रिक्षाने जाऊ. म्हणतो, हो ग्रेट, रिक्षामध्ये तू माझ्या बाजूने बसणारच नाही आहेत ना, रिक्षावाल्याच्या डोक्यावरच बसणार आहेत. जर रिक्षामध्ये तुला माझ्याजवळ बसायला प्रॉब्लेम नाही आहेत तर कारमध्ये माझ्या बाजूला बसायला काय प्रॉब्लेम आहे? अर्णव म्हणतो की तुझा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, जिथे प्रॉब्लेम नाही आहेत ना तिथे तू तुझा प्रॉब्लेम क्रिएट करते, प्रॉब्लेमॅटिक प्रॉब्लेम आहे तुझा हा. तरी म्हणते, प्रॉब्लेम मी नाही, प्रॉब्लेम तुम्ही आहात, कारण प्रॉब्लेमशीच तर लग्न झालं आहेत माझं. म्हणतो, माइंड your म्हणणार तेवढाच तो म्हणतो, माइंड your language. ईश्वर म्हणते, हे हे असं इंग्लिशमध्ये बोलून माझं तोंड नाही बंद करू शकत हं तुम्ही, सांगून ठेवते हं मी. अर्णव म्हणतो की कुठल्याही लँग्वेजमध्ये बोललो ना की तुझं तोंड बंद होणार नाही आहेत. ईश्वरी म्हणते, नाहीच होणार आहे, कारण मी ठरवलं आहे की तुमचं काहीच ऐकायचं नाही. अर्णव म्हणतो की आता तुझ्या घरी कसं जायचं आहे यावर आर्ग्यू करणार आहेत का तू? Indore, why are you stubborn? होतं आहे मला, सो फ्रस्ट्रेटिंग. तरी म्हणते, फ्रस्ट्रेशन तर मलाही आलं आहे, समजलं का? म्हणतो की खूप डिफिकल्ट वागते तू, कळतंय का?
तुम्ही काय वागताय? ते भांडण होण्याची बिलकुल शक्यता नसते ना, ते भांडण उकरून काढतात मुद्दाम. इकडे अर्णव सुस्कारा घेतो आणि ईश्वरी म्हणते, आता आता बोला ना, आता बोला. अर्णव म्हणतो की एवढं सगळं झालंय ना की मला कुठेही नाही येत, कुठे येण्याचा इंटरेस्टही नाही येत. अर्णव म्हणतो की मी तुला लास्ट टाइम विचारतो आहे पोलाईटपणे, हायनस मॅडम मिस इंदोर, मी प्लीज माझ्यासोबत या कारने ट्रॅव्हल करून माझ्या कारला ओब्लाइक कराल प्लीज. फायनली मात्र ईश्वरी बोलत नाही आणि तयार होते आणि ती फ्रंट सीटवर जाऊन बसते. किती आर्ग्यू करतात हे दोघं जण, किती छोटे छोटे आणि क्यूट भांडण आहेत बरं का प्रेक्षकांनो. मला हा सीन फार आवडला आहे. तुम्हाला आवडलाच असेल ना? आवडला असेल तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे अर्णव मात्र गालातल्या गालात असतो प्रेक्षकांनो. हे हसणं तुम्हाला बी हसवेल बरं का. प्रेक्षकांनो, अर्णवही ड्रायव्हिंग सीटवर बसतो आणि सीट बेल्ट लावतो आणि ईश्वरीला मात्र सीट बेल्ट लावता येत नसतं प्रेक्षकांनो. ती फार प्रयत्न करते खूप आणि चिडचिडही करते, पण तिच्याकडनं काय तो सीट बेल्ट लागला जात नाही. अर्णव बिचारा तिची गंमत बघून हसतो हा प्रेक्षकांनो. त्या सीट बेल्टला हात लावतो आणि दोघं परत एकमेकांमध्ये मग्न होऊन जातात आणि तिथे एक असं छान असं रोमॅन्टिक सॉन्गही लागतं प्रेक्षकांनो. त्यांनी मागचा सीनही व्हिज्युअलाइज करून दिलेला असतो की लास्ट टाइमही ईश्वरीला सीट बेल्ट लावता येत नाही आणि तो अर्णवनेच लावलेला असतो. ईश्वरी आणि अर्णव तिच्याकडे बघतच असतो. ईश्वरी असं खुणवते की सीट बेल्ट लावा असं. ईश्वरी तो सीट बेल्ट ओढत असते. अर्णव म्हणतो हळू प्रेमाने. अर्णव म्हणतो की प्रेमाने सगळ्या गोष्टी होतात. ईश्वरी म्हणते की माहिती आहे मला. सीट बेल्ट लावल्यानंतर अर्णव मात्र ना प्रेक्षकांना गालातल्या गालात हसतो आणि हे ईश्वरी बघतेच अर्णवकडे. तर ईश्वरी म्हणते की आता निघताय का अजून कुठले कुठले हिला ताणे मारता येतील याची यादी बनवताय मनात. अर्णव म्हणतो की I have better thing for you. ते दोघं तिथून निघून जातात. आता इकडे मात्र अविनाश मामा बिचारे शांतपणे चहा पित असतात आणि तेवढ्यात तिथे वल्लरी येते आणि म्हणते की किमान एक एक दिवस झालाय अर्णवच्या लग्नाला, किती एक दिवस तरी गेलाय तिच्या माहेरी तिला सोडवायला. हो, कुणाला सांगतोय हा मुलगा की तिला वाचवण्यासाठी लग्न केलं आहेत म्हणून. मुळात लग्न झालेलं नसताना माणूस बायको बायको करत फिरत नसतो मागे मागे. इकडं अविनाश मामा म्हणतात की तुला काय त्रास होतोय पण. वल्लरी इथे म्हणतात प्रेक्षकांनो की उद्या घट बसणार आहेत, सगळी तयारी बाकी आहे. इथे ह्या बळजबरीच्या सुनबाई गेल्या निघून माहेरी. नवरा काय आहेच डोक्यावरून फिरवायला. ते प्रेक्षकांना आता कळतच नसतं. वल्लरीचा तिच्या असण्यानेही प्रॉब्लेम आहेत आणि तिच्या नसण्यानेही प्रॉब्लेम आहेत, हो की नाही? इकडे बिचारे हे दोघं जण मस्त लॉंग ड्रायव्हर आणि रोमॅन्टिक ड्रायव्हर, रोमॅन्टिक तर नाही म्हणता येणार पण आपण म्हणूयात रोमॅन्टिक ड्रायव्हर चालले आहेत.
आणि प्रेक्षकांनो बघा ना, अर्णवला असं वाटतं की तो म्हणतो आज पहिल्यांदा असं झालं आहे ना की मला म्युझिक लावावं लागतंय. तो म्हणतो नाहीतर सतत बडबड चालू असते तिची. तो म्हणतो की आता खरंच मिस इंदोरच गाडीमध्ये बसली की शांततेचं रूप घेऊन दुसरं कोणी बसलंय कळत नाहीये. तरी त्याच्याकडे मात्र रागाने बघते आणि हा मस्त गालातल्या गालात हसत असतो प्रेक्षकांनो. अर्णवने गाणं लावलंय तर प्रेक्षकांनो ना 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 से कसे बोलायचे हे गाणं लागतं आणि अर्णव परत गालातल्या गालात हसायला लागतो. ईश्वरी मात्र चिडून हे गाणं बंद करून देते. दुसरं गाणं लागतं की टन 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 असे कसे, अर्णव हसायला लागतो प्रेक्षकांनो, कारण ते गाणं असतं वेड्या मना का कुणा कळेनासे, हे असलं गाणं असतं, तेही रोमॅन्टिक गाणं असतं, त्यामुळे अर्णवला तर हसायला येतं. आणि प्रेक्षकांना इथे ईश्वरी अजूनही चिडते. परत ते गाणं स्विच करून ते दुसरं गाणं लागतं, तेही प्रेक्षकांना रोमॅन्टिकच असतं. इकडे मात्र अर्णवला फार म्हणजे फार हसायला येतं. म्हणतो बापरे, आणि ईश्वरी बघते. अर्णव म्हणतो मी नाही लावले गाणे, तूच तर लावतेस ना. नाही, अगदी अचानक ब्रेक लागतो आणि ईश्वरी पुढे ढकलल्या जाते प्रेक्षकांना आणि तिच्या हाताला लागतं आणि ती म्हणते ऐक. आणि अर्णव गाडी थांबवतो आणि म्हणतो मिस इंदोर बघू. तोही थोडा घाबरलेलाच असतो प्रेक्षकांनो. तो तिचा हात हातात घेतोच, तेवढ्यात ती हात झटकवून देते. प्रेक्षकांनो तिच्या साडीवर जी काच पडलेली असते ना, ती काच तो हातात घेतो आणि स्वतःच्या हाताने दाबून घेतो, कारण ईश्वरीला झाला हा त्रास त्याच्यामुळे झालेला असतो आणि तो स्वतःला त्रास करून घेतो. आणि म्हणतो की Miss Indore I am sorry हं. आणि ईश्वरी म्हणते जरा हळू चालवा गाडी. काही बोलणारच तेवढ्यात ईश्वरी म्हणते की चला. बिचाऱ्या अर्णवला फार वाईट वाटत असतं हां प्रेक्षकांनो. आणि इकडे इथे जखम झालेली असते, ईश्वरी त्याला सारखं सारखं फूक मारत असते आणि मात्र अर्णव आता हसत असतो आणि आता प्रेक्षकांनो निराश झालेला असतो. आणि दोघेही आता शांत आणि गुपचूप माहेरी जात असतात आणि अर्णव बिचारा शांत गाडी चालवत असतो. इथे वल्लरी म्हणती अर्णवला लहानपणापासून मी सांभाळलं आणि आता ती काल आलेली मुलगी कडून सगळं हिसकावून घेते, हिसकावून घेणार आहेत असं वाटतंय मला. अविनाश मामा मात्र म्हणतात की हिसकावून घ्यायला तुझं काय होतं मुळात. अविनाश मामा म्हणतात की सगळे तुझ्यासारखे नसतात ग वल्लरी, कायम पैशांचा विचार करणारे. वल्लरी म्हणते की गप्प बसा हं, आजकाल जरा जास्तच बोलताय तुम्ही. वल्लरी म्हणते की ती मुलगी आहे पैशांच्या मागे, तिचा डोळा आहे पैशांवरती, तिला हवं होतं केलं साध्य तिने हे लग्न करून. अविनाश मामा म्हणतात की ती मुलगी ती मुलगी काय सारखं ग, सून आहे ती या घरची, आता मालकीन आहे ती. वल्लरी म्हणते मालकीन लायकी तरी आहे का? अविनाश मामा म्हणतात प्रेक्षकांनो, तुझे आहेत का? तेवढ्यात वल्लरी म्हणते, काय म्हणालात? इकडे अविनाश मामा म्हणतात की अर्णव बिचारा चांगला आहे म्हणून त्याने आपल्याला कधी जाणवू दिलं नाहीत की आपण आश्रित आहोत म्हणून. मामा म्हणतात की अहो आपण आश्रितच हे विसरू नको. वल्लरी म्हणते की तुम्ही असाल आश्रित, मी नाही. आता प्रेक्षकांनो, अर्णवची गाडी तिथून जात असते ना, तिथे एक मुलगी फुलं विकत असते आणि ती येणाऱ्या जाणाऱ्यांना म्हणते की अहो दादा फुले घ्यात ना, अहो ताई फुलं घ्यात ना. आणि अर्णव ते बघतो आणि तिच्याजवळ गाडी उभी करतो आणि काचा खाली करतो आणि तेवढ्यात ती मुलगी म्हणते की अहो ताई फुलं घ्या ना. ईश्वरी म्हणते की नाही नको आहेत ताई. ती मुलगी म्हणते अहो घ्या ना, एकदम ताजी आहेत. ईश्वरी म्हणते अहो ताई खरंच नको आहे ती फुलं. आणि तेवढ्यात ती मुलगी अर्णवला म्हणते की साहेब तुम्ही तरी घ्या ना ती फुलं. अर्णव म्हणतो की मी ॲक्च्युली त्यासाठीच थांबलो होतो. आणि लगेच ईश्वरी अर्णवकडे बघते. ती मुलगी म्हणते की कोणते देऊ? अर्णव म्हणतो की रेड रोजेस द्या प्लीज. ती मुलगी म्हणते की हे घ्या साहेब. अर्णव म्हणतो thank you. आणि ती मुलगी म्हणते की साहेब सुट्टे. अर्णव म्हणतो किती झाले? ती मुलगी म्हणते 200. अर्णव म्हणतो ठेव तुला. ती मुलगी म्हणते <laughs> साहेब एक बोलू का, तुमचा जोडा ना खूपच छान दिसतोय. आणि अर्णव ईश्वरीकडे आणि ईश्वरी अर्णवकडे बघते. अर्णवला हे ऐकून छान वाटतं आणि अर्णव परत तिला 500ची नोट देतो आणि म्हणतो की हे घे तुला. ती मुलगी म्हणते thank you. Arnav त्यातनं एक रेड रोजेस काढतो आणि ईश्वरीला देतो. तर ईश्वरी हाताने खुणवती कशाला. अर्णवही इशाऱ्यानेच बोलतो की हे फूल घे आणि तुझ्या केसामध्ये लाव. तर ईश्वरी म्हणते काही गरज नाही आहे मला. ईश्वरी म्हणते की चला ओ, आई बाबा वाट बघत असतील. अर्णव त्या फुलाचा सुगंध घेतो आणि परत त्या याच्या गुच्छामध्ये ठेवून देतो आणि ईश्वरी खुणवते की आता चला. मात्र वल्लरी अजूनही मामांसोबत आर्ग्यूच करत असते आणि म्हणते अर्णव आणि ईश्वरीला, अर्णव आणि अंजलीला माझ्या घरात मी आसरा दिला आहे, नाहीतर खितपत पडले असते कुठल्या तरी अनाथ आश्रमात, कळलं? आणि इकडे अविनाश मामा म्हणतात की तू त्यांना आसरा दिला हे चांगलंच तुलाही माहिती आहे आणि मलाही चांगलंच माहिती आहे, या व्यतिरिक्त कोणालाच माहीत नाही आहे घरामध्ये. उपकार नाही केलेस तू त्यांच्यावर. अविनाश मामा म्हणतात की उगाच मला तोंड उघडायला लावू नकोस, नाहीतर. वल्लरी म्हणते नाहीतर काय तर काय, आणि चुटक्या वाजवतात प्रेक्षकांनो 3 वेळा आणि म्हणतात की माझ्या नादी लागायचं नाही. वल्लरी म्हणते की मी कुठल्याही थराला जाऊ शकतेस हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. अविनाश मामा त्यांचा बोट खाली करत म्हणतात की हो माहिती आहे म्हणूनच गप्प बसलोय. वर्ष ती मुलं लहान होतीस आणि तू त्यांना सोडून जायची धमकी दिली होतीस म्हणून मी शांत राहिलोय, पण आता नाही. प्रेक्षकांनो, अर्णव आणि ईश्वरी तिच्या माहेरी पोहोचलेल्या असतात आणि ईश्वरी आईला बघून खूप गहिवरून येतं आणि म्हणते आई, आणि जाऊन तिला तिला भेटते आणि रडते. तिची आई म्हणते इशू आणि ती म्हणते आई. आणि हा सगळा प्रकार मात्र अर्णव लांबूनच बघत असतो. इकडे अर्णव आता मनोमन म्हणतो की thank God, चेहऱ्यावर थोडं तरी हसू आलं. इकडे रडून वगैरे झाल्यानंतर सुप्रियाताई विचारतात की कशी आहेस बाळा? ईश्वरी म्हणते की छान आहेत, म्हणजे मान डोलावूनच सगळं सांगते हां. आणि म्हणते की आत्या, आणि आत्यालाही जाऊन ती भेटते आणि ते सुद्धा हा प्रेक्षकांनो. आत्याला भेटल्यानंतर आत्या म्हणतो की तू खूप गोड दिसतायस. आणि अर्णव तेवढ्यात तिथून वरती येतो गाडीजवळून प्रेक्षकांनो. युताई म्हणतात की माझीच नजर नको लागायला. ती म्हणते आत्या. इकडे सुप्रियाताई अर्णवची हालचाल विचारते आणि म्हणते की अर्णव कसे आहात? अर्णव एवढी छान स्माईल देतो, त्याच्यावरनंच सगळं कळतं प्रेक्षकांनो. आणि अर्णव म्हणतो की मस्त. अर्णव म्हणतो की ही फुलं तुमच्यासाठी. आणि लगेच ईश्वरी अर्णवकडे बघते. ईश्वरीची आई म्हणते अरे देवा, चक्क जावयाने माझ्यासाठी फुलं आणली आहेत. आणि प्रेक्षकांनो, तो बुके दिल्यानंतर सुप्रियाताईंच्या चेहऱ्यावरचा आनंद खरंच खूप वेगळा होता. त्या हसायलाही लागतात. इकडे ईश्वरी म्हणते की आई काटे नाही येत ना, बघून घे. इकडे सुप्रियाताई म्हणतात की अगं ईशू, काटे नसतील तर ती गुलाबाची फुलंच कसली. हे जयुताई आणि सुप्रियाताई हसायला लागतात. जयुताई म्हणतात की आता इथेच बोलत उभं राहायचंय की आतमध्येही यायचंय? सुप्रियाताई म्हणतात हो हो, अर्णव ईशू या या आतमध्ये या. दोघं आतमध्ये येत असताना अर्णव तिला आता परत चिडवतो प्रेक्षकांनी आणि म्हणतो की तुझ्या जिभेला काटे आहेत. ईश्वरी म्हणते की काय म्हणालात? अर्णव म्हणतो की काकू. इकडे मात्र अविनाश मामा वल्लरीला समजावून समजावून थकतात प्रेक्षकांनो. तरीही ते म्हणतात की वल्लरी आहे ते मान्य करून शांतपणे जगायला शिक, नसेल जमणार तर आता मी शांत राहणार नाही. काय म्हणतोय ते. आणि अविनाश मामा आता बहुतेक वल्लरीला वॉर्निंग देऊनच जातात हं प्रेक्षकांनो. आणि वल्लरी त्यांचं हे बोलणं ऐकून फारच चिडते. इकडे वल्लरी म्हणते की इतक्या दिवसाचे कष्ट करायचे फळ आत्ता मिळते अशी वेळ आली आहे आणि हा माणूस मला शांत बसायला सांगतोय. अरे हट, जिथे अर्णवच्या आई वडिलांना मी सोडलं नाही ते ह्या अर्णव ईश्वरीचा ह्या वल्लरी समोर काय टिकाव लागणार आहे. नम्रता बाबांना बाहेर घेऊन आलेली असते आणि म्हणते की कोण आलंय माहिती का? Mister and Mrs Rajshirke. आणि ईश्वरी बाबांना बघून खूप गहिवरून येतं प्रेक्षकांनो. हा सीन थोडा इमोशनल आहे, कारण आता शेवटी लग्न झाल्यानंतर ईश्वरी पहिल्यांदाच माहेरी आली, तर थोडा इमोशनल तर होणारच. आणि ईश्वरी म्हणते की बाबा आहात ना? तिचे बाबा ही डोळ्याने खुणवतात की हो बरं आहे. अर्णवही त्यांच्या पायाजवळ बसतो आणि म्हणतो की काका आशीर्वाद द्या, आणि त्यांचा हात हातात घेतो.
प्रेक्षकांनो, बाबांना काय म्हणायचं हे बहुतेक अर्णवला कळालेलं आहे आणि अर्णव काय म्हणतोय हे कदाचित बाबांनाही समजलेलं आहे. आणि प्रेक्षकांनो, हे मात्र ईश्वरीला काहीच कळत नसतं. ईश्वरी मात्र बाबांकडे बघतच असते आणि प्रेक्षकांनो, बाबांच्याही डोळ्यात पाणी येतं, म्हणजे ते आनंद अश्रूच असतात की आपल्या मुलीचा हात योग्य हातात दिलेला आहे. प्रेक्षकांनो, हा सगळा सीन झाल्यानंतर आता ह्या दोघांना जेवणासाठी बसवलेलं असतं. जेवणात काय काय असतं प्रेक्षकांनो? गुलाबजाम, छोलेची भाजी, पुरी, पुरणपोळीही असते बहुतेक, भजे, आळूवडी, जिलेबी आणि पापड एवढे सगळे पदार्थ असतात. आणि अजूनही बरेच सारे पदार्थ आहेत बहुतेक प्रेक्षकांनो. अर्णव म्हणतो की हे सगळं डेकोरेशन बघून आज तुमच्या घरी मला खूप स्पेशल असल्यासारखं वाटतंय. प्रियाताई म्हणतात, अहो लग्नानंतर आज तुम्ही पहिल्यांदा जेवायला येत आहेत आमच्याकडे, आज तुम्ही आमच्यासाठी स्पेशलच आहात. इकडे मात्र जयुताई थोडं टोचूनच बोलतात प्रेक्षकांना आणि म्हणतात, नातं जोडल्यानंतर काय एवढं सगळं करावंच लागणार, कितीही मनात नसलं तरी. आणि सुप्रियाताई मात्र टॉपिक चेंज करतात आणि म्हणतात, नमू खिरीचं भांडं नाही आणलं? नम्रता म्हणते, हो हो आतमध्येच आहे ते, हे सगळं झालं की घेऊन येते. सुप्रियाताई म्हणतात बरं. न म्हणतो की खीर काकू हे सगळं खूप आहेत, मी एवढं सगळं नाही खाऊ शकणार. हे सुप्रियाताई म्हणतात की नाही, आज तुमचं काय ते डाएट वगैरे वगैरे आहेत ना, सगळं बाजूला ठेवायचं तुम्ही. म्हणतो की हो पण एवढ्या सगळ्या डिशेस. इकडे सुप्रियाताई म्हणतात की जावयाचा मान असतो तो, मला हे सगळं संपवावंच लागणार आहे. अर्णव म्हणतो की ऑल राईट, मी संपवेल सगळं. पण जयुताईंचा मात्र चेहरा थोडासा नाराजच असतो प्रेक्षकांनो. तो त्यांनी हे स्वीकारलेलंच नाही आहेत, पण नातं जोडल्या गेले त्या म्हटलंच ना की हे करावंच लागतं, त्यामुळे सगळ्या गोष्टी करत असतील. अर्णव म्हणतो की एक मिनिट, हे सगळं संपवण्याचं कंपल्शन मी सिंदूरला पण आहेत ना? प्रियाताई म्हणतात हो हो तिलाही सगळं संपवावं लागणार आहे. इकडे परत अर्णव ईश्वरीकडे आणि ईश्वरी अर्णवकडे. प्रेक्षकांनो, आजचा भाग तर तसाच गेल, आजचा एपिसोड हा तसाच झालेला आहे. आता बघा इथे हा एपिसोड संपतो प्रेक्षकांनो. तुम्हाला कशी वाटली अर्णव आणि ईश्वरीची जी छोटी छोटीशी भांडणे आणि हा जो परतणीचा सीन कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. आणि हो, अजून प्रोमो बघायला विसरू नका, कारण हे एकमेकांना घास भरवत आहेत प्रेक्षकांनो. अर्णव म्हणतो की खावं तर लागेलच, प्रथा आहे तशी, राईट काकू? प्रिया म्हणतात हो ना. आणि ईश्वरी काही बोलणारच तेवढ्यात अर्णव तिच्या तोंडामध्ये घास भरवतो. प्रियाताई म्हणतात की बरं ईशू आता तू भरव. ईश्वरीही घास भरवते आणि सुप्रियाताई म्हणतात की छान. अर्णव म्हणतो की प्रेमाचा पहिला घास गुळासारखा गोड लागला. इकडे ईश्वरी आईशी बोलत असते आणि म्हणते की त्यांनी जबरदस्तीने लग्न केलं आहेत माझ्याशी. प्रियताई म्हणतात की त्यांनी मनात काही ठेवलेलं नाहीये, मग आपणही सगळं विसरून पुढे जायला नकोत का?
हे तर अगदी बरोबर बोलल्या आहेत सुप्रियाताई, हो की नाही प्रेक्षकांनो? ईश्वरी म्हणते की मला नाही निभवता येत अशी बळजबरीची जबरदस्तीची नाती. प्रेक्षकांनो, हा प्रोमोही इथे संपतो. प्रेक्षकांनो, तुम्हाला तू ही रे माझा मितवा ही मालिकेचा आजचा रिव्ह्यू कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्हाला मालिका तर आवडतच असेल ना, हेही कमेंट करून नक्की सांगा. आपण उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.